आमंत्रित करतोय प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर अर्चना अरुणजी थोरात. विनंती, आपण आभार या निमित्तानं व्यक्त करावं.
विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि विचारपीठासमोरील आपण सर्व मान्यवर, मघाशी चंद्रकांत दादा आणि आदरणीय अजितदादांनी एका गोष्टीचा उल्लेख केला की 3 वर्षाचा अभ्यासक्रम या महाविद्यालयानं सुरू केलेला आहे. दादा, दोन्ही दादांना मला सांगायचं आहे, आमची पहिली बॅच जेव्हा बाहेर पडेल त्या वर्षीच आम्ही 5 वर्षाचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अतिशय जी मांडली की मानसशास्त्र केंद्राचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, तर मानसशास्त्र विभागाला सोबत घेऊन आम्ही आमचं जे लॉ कॉलेज आहे, तर आम्ही एक नवीन डिप्लोमा चालू करतोय ज्याचं नाव आहे Clinical Psychology and Forensic Science Law. तर तो डिप्लोमा आपण पुढच्या महिन्यामध्ये सुरू करत आहोत. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी एक दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले की आपण सर आर्बिट्रेशनचा उल्लेख केलात, तर मी जेव्हा शिवाजी विद्यापीठामध्ये LLM करत होते तेव्हा महाराष्ट्रातील विद्यापीठासाठीचं पहिलं आर्बिट्रेशन केंद्र आम्ही मुलांनी चालू केलेलं होतं, ज्याचे पहिले आर्बिट्रेटर म्हणून तत्कालीन कुलगुरू माननीय माणिकराव साळुंखे साहेबांनी काम पाहिलं. तर त्याच धर्तीवर प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील आर्बिट्रेशन सेंटरसुद्धा आपण या महाविद्यालयाच्या वतीने सुरू करणार आहोत. आणि ज्या JMFC सेंटरचा आपण उल्लेख केलात, तर भारती विद्यापीठामध्ये गेली 15 वर्ष काम केल्यानंतर इथं मी प्राचार्य म्हणून रुजू झालेले आहे. 15 वर्षामध्ये माझ्या हाताखाली शिकलेले 25 विद्यार्थी आज जज म्हणून काम करत आहेत आणि याच्या पुढे वाळवा तालुक्यातील 25 विद्यार्थी जज झाल्याशिवाय मी थांबणार नाही अशी ग्वाही आपल्याला देते. आणि पुढच्याच महिन्यात आपण प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट ट्रेनिंग अकॅडमी चालू करत आहोत आणि त्यातून जास्तीत जास्त वाळवा तालुक्यातील विद्यार्थी जज कसे होतील यासाठी प्रयत्न करणार आहोत. महात्मा फुले शिक्षण संस्था संचलित प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील विधी महाविद्यालय, डॉक्टर एन.डी. पाटील बहुउद्देशीय सभागृह आणि माननीय सरोज पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र या प्रकल्पांच्या संयुक्त उद्घाटन समारंभासाठी विचारपीठावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, वाळवा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार जयंत पाटील साहेब, कुलाबा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार माननीय रोहितदादा पवार या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल संस्थेच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार मानते. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक, ज्यांच्यामुळे या इस्लामपूर शहरामध्ये प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील विधी महाविद्यालय सुरू होत आहे, ते बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य माननीय ॲडव्होकेट आशिष देशमुख सर, सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे सर, पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, कोल्हापूर विभागाचे उच्च शिक्षण सहसंचालक माननीय प्रकाश बच्छाव सर उपस्थित राहिले, त्यांचेही मनपूर्वक आभार. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष निशिकांतदादा पाटील, आदरणीय अण्णासाहेब डांगे, आमदार अरुण लाड सर उपस्थित आहेत, त्यांचेही आभार. त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आणि प्राध्यापक एन.डी. पाटील प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, विविध चळवळीतील आणि विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, रयत शिक्षण संस्थेचे कुलगुरू, पदाधिकारी, सेवक यांचेही मनपूर्वक आभार. महात्मा फुले शिक्षण संस्थेचे आजीव सदस्य, आमचे अध्यक्ष ॲडव्होकेट एन.आर. काका पाटील, उपाध्यक्ष माननीय सुनील पाटील सर, सचिव माननीय सरोजमाई पाटील आणि लॉ कॉलेज नवीन आहे याची जाणीव करून न देता, जे काही लागेल त्याची उणीव भासू न देता जे आमच्या सतत पाठीशी उभे असतात ते मॅनेजिंग काउन्सिलचे सर्व सन्माननीय सदस्य, केबीपी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, संस्थेचे प्रमुख अधिकारी आणि त्याचबरोबरीनं प्रशासकीय अधिकारी, विद्यार्थी, सेवक वर्ग, पत्रकार बंधू आणि ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या कार्यक्रमाच्या निर्मितीत सहभाग होता त्या सर्वांप्रती मी प्राचार्य डॉक्टर अर्चना थोरात आपल्या सर्वांचे महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. वयाने मानाने मी लहान आहे, पण प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील साहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन या महाविद्यालयाला प्रगतीपथावर नेण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहीन, प्रयत्नशील राहीन अशी ग्वाही या कार्यक्रमात आपल्याला देते आणि कार्यक्रम संपला असं.